शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर
माझं नाव गौरव आहे. पहिला आणि नंतर जाऊन बघायचं आहे आपल्याला, तर आपल्याला माहिती असलं पाहिजे आपण काय बघतोय, बरोबर की नाही? हा? वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही ससा आणि कासवाची गोष्ट ऐकली आहेत का? ते लोक शर्यत लावतात ती ऐकली नाही? तर तशा गोष्टींना आम्ही गाडीमध्ये लावले गेलेले आहे की नाही? मग काय होतं माहिती, ते लोक एकत्र खूप सारे असतात, मग ते जाळा असतो ना ते उडून घेऊन जातात दुसरीकडे, पण ते सुटू शकत नाही. तिकडे एक उंदीर येतो छोटासा आणि तो त्यांना कुरतडून सोडवतो. अं, माकडाची आणि अं, मगरीची तुम्ही ऐकली का कधी? ऐकली आहेत ना? बरोबर. तर बघायला तेव्हा तुम्हाला माहिती आहे ना काय बघायचं आहे? हो, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
गौरव दादा यांनी अतिशय छान छान काही गोष्टींबद्दल आपल्याला माहिती दिली. प्रत्यक्ष त्या गोष्टी आपण बसमध्ये जाऊन बघणार आहोत आणि ते वस्तू संग्रहालय जे आहे त्यातून आपल्याला आता जसं गौरव दादांनी सांगितलं तसं पंचतंत्राच्या गोष्टी बघायला मिळणार आहे.
हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार, शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान, दूर होतसे अज्ञान, ज्ञान ज्योती प्रकाशान दूर.
सांगितलेली कृष्णाची आठवते? हत्ती दिसतात का तुम्हाला? प्राणी दिसतात तिकडे? आणि कोण आहे बघा इकडे, गायी पण आहेत, झाडावर पक्षी आहे का? आणि कृष्ण आहेत का? आणि एक बघा उडताना पण पक्षी आहे तिकडे, बरोबर? यापुढे नंतर मी उंदराची गोष्ट सांगितलेली, कबूतर आणि उंदराची ती आहे. आणि उडणारा कासव बोललेलो, पण उडणारा कासव आहे का तो? नाही की नाही, त्याला उचलून घेऊन चाललेत की नाही, तसं दाखवलं. आता इकडे काय तुम्हाला सांगायचंय मला? माकड आणि मगरमच्छ. आणि माकडाच्या हातामध्ये काय दाखवलंय? आंबा. गोष्ट आठवली मी बोललेली तुम्हाला? ठीक आहे. आता लास्ट प्राणी कुठचा आहे मला सांगा. वाघ आहे. वाघ आहे की सिंह आहे? सिंह आहे, बरोबर. आता इकडे मोर कुठे आहे? कुठे किती प्राणी आहे तुम्हाला सांगायचं. मोर आहे. का कावळा आहे का? कावळा काळा आहे का कावळा तिकडे? तिथे चिमणी आहे बघा वरती गुलाबीमध्ये, आणि पिवळ्यामध्ये बघा बदक आहेत का? आणि अंडी दिसतात का? अंडी तुम्हाला कुठे कुठे ती पाण्यामध्ये बोललेलो मी, आठवली ती गोष्ट तुम्हाला सांगितलेली ती? शेवटी अंडी भेटतात की नाही त्यांना? भेटतात ना, मिळतात ना? ठीक आहे, चला. आवडलं तुम्हाला?
कोणते कोणते प- प्राणी दिसले तुम्हाला? कासव दिसला सगळ्यांना? आणि हे कोण आहे मोठा काळा काळा?
धक्का नाही मारायचा बाळा, पडेल तो आरामात.
ये इकडे इकडे इकडे. हे कोण आहे काळावाला? ड्रॅगन आहे. आणि पाण्यामध्ये पाण्यामध्ये कोण आहे? बघा नीट बघा. हे हळूहळू एका लाईनीत पुढे असं बघत बघत.
हे पक्षी आहेत का? कुठे कुठे आहेत पक्षी दिसते तुम्हाला? जमिनीवर आहेत, झाडावर आहेत का? आणि ते एका मुलीच्या हातात पण आहेत का? आहे ना, चालेल. आणि मी तुम्हाला कृष्णाची गोष्ट सांगितलेली आठवते? आग लागते ना की नाही? हत्ती दिसते तुम्हाला? हत्ती. आणि गाई आहेत का? गाई वरती बघा पक्षी उडतात का? आणि हे कोण आहेत? कृष्णा, बरोबर. आणि उंदराची पण गोष्ट सांगितली तुम्हाला, उंदीर सोडवतो कबुतरांना, ते बघा तिकडे दाखवलं गेलेलं आहे. आता इकडे काय तुम्हाला सांगायचं, दोन गोष्टी, दोन जण आहे, माकड आणि मगर. आणि माकडाच्या हातामध्ये काय आहे? आंबा. तू खातात आंबा खातात? आणि हा कुठचा प्राणी?
त्याला ओरिगामी म्हणतात. ठीक आहे, तर ते तुम्हाला याच्यात बघायचं. आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली आहे, तसंच पुढच्या केसमध्ये अजून वेगवेगळ्या वस्तू आहेत, ते ओळखायचं तुम्हाला काय काय, ते कसं ओळखलंय तुम्ही आता, कसं ओळखायचं काय काय आहे.
वरती का तुम्ही बघायला आला का? बरं, बाद में.
याच्यामध्ये बघ, सगळे कशापासून बनवलेले आहेत?
होतसे अज्ञान ज्ञान ज्योती प्रकाशान, पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर, पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर. भेदभाव ठेवू दुरी तोची एकता ही खरी, भेदभाव ठेवू दुरी तोची एकता ही खरी, केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी, केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी, देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर, देई ज्ञानाचा सागर.
कुठला आहे? टायगर नाही, लायन आहे, लायन, सिंह, जंगलाचा राजा तो आहे की नाही, ते दाखवलं गेलेलं आहे. ही पण एक स्टोरी आहे. कळलं? आवडलं? मजा आली? काय काय पुढे जा.
नेई यशाच्या शिखरी, देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर, देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.